आज दिनांक 22/9/2025, पंप हाऊस क्रमांक 2 कडे जाणारा रस्ता आहे. नदीच्या पात्रात एवढं पाणी आलंय की त्या पाण्याला मर्यादाच राहिली नाही. तिकडून पलीकडून त्या तिकडं रस्सी बांधली होती बघा इकडं ह्या झाडाला, ही रस्सी बी तुटून गेली. लोक होती, त्या लोकांची गैरसोय व्हायला लागली आहे. अक्षरशः त्या लोकांना इकडे येता येत नाही, इकडे तिकडे जाता येत नाही. करजखेडचं जवळजवळ 70 ते 75% शिवार अजून इकडं आहे. आणि सगळ्या वावरात पाणी आहे, शेतात पाणी आहे. हो का पाण्याचं रुद्र रूप ह्या नदीनं पात्रातला धारण झालेलं आहे. सगळ्या विहिरीत गाळ गेलाय, ऊसात पाणी आहे, हा एवढा काही ऊस आडवा पडलाय.
संपर्क कुठला?
नुकसान एवढं झालंय हद्दीच्या बाहेर अजूनच. तर माझी कळकळीची विनंती आहे सरकार मायबापाला हात जोडून की आमच्या गावचे
हा, रेंज ना गेली हो.
बापरे, कसलं पाणी इकडे बघा.
तुम्ही बी जावा की जरा.
पाणी अजून वाढा लागलंय.
हा एक करजखेडा गाव आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा संपर्क तुटलाय. पलीकडे काही शेतकरी आहेत, थांबलेत. सरकारने ना, आता मी बघतो इथं इथं सर डायरेक्ट सोयाबीन वाहत चाललंय. माझ्या रिक्वेस्ट राहील सरकारला की तुम्ही पंचनाम्याचा फार्स थांबवा. देश बळीराजा एवढा प्रॉब्लेममध्ये आहे की तुम्ही हे पंचनामे, हे नाटकं, हे सगळं थांबवा आणि सरसकट तात्काळ मदत जाहीर करा. एवढी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही बळीराजाला रस्त्यावर उतरायला भाग पाडू नका. गव्हर्नमेंटला परत परत सांगणं आहे, जर हे शेतकरी जर हे खवळला तर रस्त्यावर येईल आणि सरकारला जगणं मुश्किल होईल. प्रचंड पाणी आहे, ऊस पूर्ण आडवे पडलेत, सोयाबीन पूर्ण संपून गेले, सगळं वाहून गेले. त्या पाण्यामध्ये सोयाबीन चालायला लागलंय, प्रचंड नुकसान आहे. क्षणाचाही विलंब न करता गव्हर्नमेंट या ठिकाणी मदत जाहीर करावी. ते पूर्ण पाणी उचलून गेलं ना पूर्ण हे?
ऊसात आहे तिकडे 1 किलोमीटरवर पाणी पसरलं तिकडे.
ऊसातून आहे पाणी सगळं.
त्या तिकडून पाटलात, इकडून पाणी, त्या चुंडीतलं पाणी, लेंडीतलं पाणी.
थांबा, रेंज गेलं.
ती रशी बी तुटली. आता यायला येणार तिथं आलं मग वाहून जातं मग.
आता उद्या सकाळी.